नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार दामोदरराव ठाकरे. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. आपल्या शीला सोनपिंपळे मॅडम पुलगावच्या आणि मी अमरावतीला राहतो मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे पुलगाववरून जेमतेम पंधरा किलोमीटर असलेल्या इंजाळा या गावी आणि आज आपण आलेला आहे, तुमचं नाव?
विमल देवदास शेळके.
विमल देवीदासराव शेळके आणि काकूंच्याकडे आपण आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, काकूंना काय त्रास होता, किती रिझल्ट आला आणि काय आराम पडला हे आपण काकूंच्या मुखामधून ऐकूया.
तसंच सांग.
आपलं नाव काय काकू?
विमल देवदासराव शेळके, मुक्काम इंजाळा, तालुका देवळी, जिल्हा वर्धा.
वर्धा.
हो.
तर आपल्याला अमृत ज्यूसची बॉटल कोणी दिली आणि कुठे दिली?
कोण दिली? मला मॅडमनं दिली, शीला शीला मॅडमनं दिली.
शिला मॅडम.
शीला मॅडमने दिली.
मी गावी जात होती, दवाखान्यातच जात होती, तर जाता जाता त्यांनी मला बसमध्ये या बॉटल काढली आणि त्याचा मा याची माहिती दिली.
माहिती आहे.
अच्छा
माहिती दिली, मला पटली. तसंच न त्याचा ना कॉल कॉल द्या म्हटलं, लिहून माझ्याजवळ नंबर घेतला आणि मग मी गावी गेली. द डा डॉक्टरच आहे माझे जावई.
अच्छा अच्छा.
तिथं दीड महिना दोन महिने मी डॉक्टरचा कोर्स केला. आणि लघवीत इन्फेक्शन निघालं होतं, ते लघवीतलं इन्फेक्शन कमी केलं त्यानं आणि झोप का नाही येत म्हणून सी टी स्कॅन केलं. सी टी स्कॅन केलं, सोनोग्राफी केली पोटाची आणि पाय दुखत होते तर त्यानं पायाचे एक्सरे काढले. पण एवढंही करून आराम आराम पडला नाही.
आराम पडला नाही.
फक्त लघवीत इन्फेक्शनचं लघवी कमी झाली आणि झोपी झोपीच्या गोळ्या दिल्या होत्या, झोपीच्या गोळ्या दिल्या होत्या मला. तर पण आता गोळ्या तोळ्या मी काही घेत नाही, पण अमृत ज्यूस घेतो तेव्हापासून मला झोपही बरी वाटते, भूकही जेवणही वाढलं आणि माझे टोंगळे बरे वाटते. मला त्याच्यापासून लई आराम आहे.
बिलकुल मित्रांनो, काकूंचं म्हणणं असं आहे की काकू आहे ना, काकू आम्हाला बसमध्ये भेटल्या होत्या, आपल्या शीला मॅडमना बसमध्ये भेटल्या होत्या आणि काकूंनी त्यांना काकूंनी त्यांना आहे ना पंधरा दिवसापहिले अमृत ज्यूसची बॉटल दिलेली होती आपल्या शीला सोनपिंपळे मॅडमनी.
हो. सांगा.
तर यांना असाच प्रॉब्लेम होता की यांच्या लघवीमध्ये इन्फेक्शन झालेलं होतं. त्याच्यानंतर यांना झोप व्यवस्थित लागत नव्हती, भूक व्यवस्थित लागत नव्हती आणि यांना वारंवार ताप येत होता मित्रांनो.
नाही. हो.
आता हे दवाखान्यामध्ये चाललं होतं. यांचे जे जवळ आहे स्वतः स्पेशाने एम डी आहे, डॉक्टर आहे, पण त्यांचे पण सगळे इलाज इथे हातपाय इथे सगळे थांबलेले होते मित्रांनो.
हो.
पण आपल्या अमृत ज्यूसच्या एका बॉटलमध्ये यांना असा काही रिझल्ट आला की आज काकूंनी डायरेक्ट सहा बॉटल घेतल्या. ते म्हणजे मित्रांनो एक शेवटच्या स्टेपवर असल्या असं आपण समजू शकतो, पण आपल्या ज्यूसमुळे त्यांना शंभर टक्के आराम आला मित्रांनो, बरोबर.
समजलं. हो.
तर आपण सगळ्यांना काय सांगू इच्छिता, जसा तुम्ही ज्यूस घेतला बरोबर, सगळ्यांनी अमृत ज्यूस घेतला पाहिजे.
हे अमृत ज्यूस चांगला आहे. हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्या, घेतला पाहिजे.
काकूंचं असं म्हणणं आहे मित्रांनो की सगळ्यांनी अमृत ज्यूस घेतला पाहिजे आणि सगळ्या बिमारीपासून मुक्त झालं पाहिजे.
झालं. हो.
धन्यवाद.
बंद.